कांदा कापून खावा की फोडून खावा, बरोबर पद्धत कोणती आहे याबाबत सायन्स काय मुद्दे सांगतं ते आधी पहा. कांद्यात सल्फर कंपाऊंड असतात, जसं की प्रोपेनिथिल एस ऑक्साईड, ज्यामुळं आपल्याला कांदा हा चवीला तिखट लागतो. कांदा हातानं फोडल्यावर किंवा ठेचल्यावर त्याची केमिकल रिॲक्शन कमी प्रमाणात होते. कांद्याच्या सेल्सही फुटतात, यामुळे कांद्याची चव तीव्र, खमंग आणि रसाळ होते. पण कापताना कांद्याचा रस कमी निघतो, कारण चाकून कापल्यावर त्या सेल्स डिस्ट्रॉय होतात आणि त्याची चव किंचित सौम्य लागते. शिवाय चाकूने कांदा कापताना sulphur gas syn propanethial S oxide हा जास्त प्रमाणात बाहेर निघतो. यामुळे डोळ्यांमध्ये जळजळ होते आणि पाणी येतं. हे ॲसिड शरीरासाठी चांगलं नसतं. हातानं फोडताना हा गॅस कमी प्रमाणात रिलीज होतो, कारण यामध्ये त्या कांद्याच्या सेल्स कमी प्रमाणात डिस्ट्रॉय होतात. कांद्याच्या प्रत्येक थराच्या वर आणि खाली एक पातळ पडदा असतो. हा पडदा पोटात गेल्यावर पचत नाही, त्यामुळे गॅस आणि अपचन होऊ शकतं. चाकून कापल्यावर तो पडदा तसाच आत राहतो, पण कांदा फोडल्यानंतर पडदा वेगळा होतो आणि तो काढून टाकता येतो. त्यामुळे आता तुम्हाला कांदा कापून खायला आवडेल की फोडून खायला, कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.